ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय
खरं? अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा आणि राहुरी नगर परिषदेची निवडणुकीची तयारी जोमात सुरू झाली आहे. विविध पक्षांकडून उमेदवारांची घोषणा सुरू असताना आता वंचित बहुजन आघाडीनं देखील या निवडणुकीमध्ये आपला बिगुल फुंकला आहे. राहुरी फॅक्टरी येथे झालेल्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट प्रसाद सांगळे यांची अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि कायदे तज्ज्ञ म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट सांगळे हे या निवडणुकीमध्ये पक्षाचा नवीन चेहरा असणार आहेत. वंचित बहुजन आघाडीनं या निवडणुकीमध्ये स्वतंत्र पॅनल उभारण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे राहुरी आणि देवळाली प्रवराच्या राजकारणामध्ये नवं चैतन्य निर्माण झालंय. स्थानिक पातळीवरती प्रसाद सांगळे यांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पक्षाच्या या निर्णयामुळे आगामी निवडणुकीमध्ये नवीन समीकरणं तयार होण्याची चिन्ह दिसत आहेत. वंचित बहुजन हा अन्यायाच्या ठिकाणी कायम उभा असतो. संघटनेनं अनेकांना न्याय मिळवून दिला आहे. वंचितांच्या कार्यकर्त्यांचा आवाज नगर परिषदेमध्ये पोहोचवण्यासाठीची ही लढाई आहे. या बैठकीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष संतोष सोळके तसेच एकलव्य संघटनेचे संस्थापक शिवाजी ढवळे, जिल्हा प्रवक्ते अनिल जाधव, संघर्ष प्रमुख नागेश जाधव तसेच शहर प्रमुख इम्रान सय्यद, एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीचे रेवन्नाथ जाधव तसेच बहुजन क्रांती मंडळाचे संजय संसारे, भीम आर्मीचे तानसेन बिवाल, रिपब्लिकन सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव तसेच विविध बहुजन संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आता वंचित बहुजन आघाडीची ही घोषणा देवळाली प्रवरा नगरपरिषद निवडणुकीमध्ये किती परिणामकारक ठरते हे महत्त्वाचं ठरणार आहे.
पंचवीस सव्वीसच्या नगर परिषद निवडणुका लागलेल्या आहेत. त्यामध्ये राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा असेल, राहुरी नगर परिषद असेल, ह्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनं पॅनल आ सीट देणार आहे.
त्या त्यामध्ये आमच्याबरोबर जे समविचारी पक्ष आहेत त्यांना बरोबर घेऊन आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राहुरी आणि देवळाली नगर परिषदेमध्ये जनतेला पर्याय देऊन सक्षमपणे पूर्णची पूर्ण पॅनल लावणार आहोत.
मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.